भक्तीचं ऋण देवावर होतो. मग देव काय करतो, कुणाच्या तरी माध्यमातून त्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. मग एखाद्याच्या बुद्धीमध्ये लगेच प्रवेश करतो देव आणि सांगतो, जा त्यांना गाडी देऊन टाक. एखादा सहज लगेच येतो, हो महाराज खरोखर तुम्ही फार मोठे कीर्तनकार आहे महाराज, तुम्ही चांगली साधना केली, तपस्या केली, आमच्या कानावर आली, पण आमची इच्छा आहे का एवढी गाडी तुम्हाला दान करावी, महाराज एवढ्या गाडीचा स्वीकार करा. जर ती गाडी त्यानं तुम्हाला दिली आणि त्यानं जर ती घेतली तर समजावं आतापर्यंत जी साधना केली त्याच्यावर सगळं काय फिरलं, सगळं पुण्याचा नाश झाला महाराज. कारण ते जे पुण्य गेलं झालं ते पुण्य एका गाडी पायी निघून गेलं. किंवा एखाद्याने तुम्हाला मोबाईल दिला, महाराज दान करायची इच्छा आहे, एवढा मोबाईल घेऊन टाका तुम्हाला, त्या महाराजांनी देऊन टाका, महाराजांनी घेतला का आतापर्यंत केलेलं पुण्याचं काय झालं, त्याचं वाटोळं झालं, ते पुण्य त्याच्याकडे सप्लाय झालं, कोणाकडे ज्यानं दिलं त्याच्याकडे गेलं ते. मग तुकारामाचा एक लय मार्मिक अभंग आहे, हे जे मी प्रमाण बोललो त्याच पुढचं टोक आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझं लागली खोडी पांडुरंगा बहुदुडी, हळूहळू फेडी ऋण. तू काय करतो, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी कुणाच्या तरी बुद्धीमध्ये असा प्रवेश करतो आणि त्याला धन संपत्ती द्यायचा तू काय करतो, तू त्याच्या बुद्धीमध्ये प्रवेश करतो आणि प्रवेश केल्यानंतर त्याला सांगतो याला देऊन टाक म्हणून. आणि तू हेच केलं, शिवाजी महाराजांच्या बुद्धीत प्रवेश केला तो, आणि त्याचा परिणाम माझ्या भक्तीचं वाटोळं व्हावं, माझ्या साधनेचं वाटोळं व्हावं आणि तुझ्या ऋणातून मी मुक्त व्हावं म्हणून तुझे धन पाठवलं. पण पांडुरंगा मी तुकाराम बुवा आहे, मला गरज नाही. मग त्यावेळेस तुकाराम महाराजने काय अभंग लिहिले आणि ते अभंग लिहून त्या कारकुनाकडे दिले, सांगितलं जा तुमच्या राजाला जाऊन सांगा, दिवट्या छत्री घोडे हे तो बजात न पडे, आम्हाला याची गरज नाही, हे तुमचं तुम्हाला लक लागो. तुका म्हणे तुझी न लगेच सोडी, एक दसोडी सुद्धा नको, फुटका म्हणे सुद्धा आम्हाला नको आहे. उलट शिवाजी महाराज अशा परखड भाषेत बोलले महाराज तुकाराम महाराज, राजे आम्हाला माहित आहे तुम्ही राजकारणी जे लोक आहे, तुम्ही राजकारणी लोक सुखी नाही, आणि सुखी होण्यासाठी तुम्ही काय करता, कोणाला तरी गाड्या देता, कोणाला तरी पैसे देता, कोणाला तरी दानधर्म करायचा प्रयत्न करता, पण त्यानं तो माणूस कधीच सुखी होऊ शकत नाही. पण राजे, आम्ही सुखी व्हावं, आम्ही समाधानी व्हावं असं वाटत असेल आणि तुमचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर मी तुम्हाला चार गोष्टी सांगतो, तेवढ्या ऐका. आणि त्या चार गोष्टी तुकाराम महाराजांनी शिवाजीराजांना सांगितल्या. पहिली गोष्ट सांगितली, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, मुखानं विठ्ठल विठ्ठल म्हणा.
विठ्ठल विठ्ठल
दुसरं सांगितलं, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी.
एकादशी.
कंठामध्ये तुळशीची माळ घाला. शिवाजीराजांना सांगितलं तुकाराम महाराजांनी, कंठात तुळशीची माळ घाला आणि एकादशीचं व्रत करा. आणि तिसरं सांगितलं, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे. आणि साधूची सेवा करा, त्यांच्या संगतीत राहा आणि साधू संतांची संगत करा. कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी तीन आणि साधूच्या संगतीत या चार गोष्टी तुकाराम महाराजांनी सांगितल्या.
व्रत करा एकादशी.
म्हणून चार गोष्टी तुकाराम महाराजांनी सांगितल्या त्या आपण सुद्धा लक्षात ठेवल्या पाहिजे की वारीला आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे. संतांना समाधान व्हावं असं वाटत असेल आणि आपलं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर आपण काय केलं पाहिजे, नामाचा घोष केला पाहिजे, गळ्यात तुळशीची माळ घातली पाहिजे, एकादशीचं व्रत केलं पाहिजे, संतांच्या संगतीत राहिलं पाहिजे. या चार गोष्टी केल्या की लक्षात ठेवा, संतांना तर आपण आवडूच आवडू, पण संतांना आवडलो की आपण देवालाही आवडतो, लक्षात ठेवा. या चार गोष्टी ध्यानात ठेवा. मग पुढे काय झालं याचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये बघू. तुकाराम तुकाराम दिदे.